आता प्राध्यापक संजय मंडलिक यांनी साखरेचा विषय काढला. मी आता पालकमंत्री म्हणून भाषण करणार नाही, मी आता शेतकरी आणि जिल्हा बँकेचा चेअरमन म्हणून मी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की हा साखरेचा हंगाम सुरू होण्यापूर्वी 3800 रुपये साखर झाली म्हणून हे आंदोलन झालं आणि ऊसाचे दर वाढवून दिलेच पाहिजे यासाठी महिनाभर संघटनेनं आंदोलन केलं. कारखान्याने काही पैसे वाढवून दिले, FRP वाढवली आणि आज काय परिस्थिती आहे, 3450 रुपये आज साखर आलेली आहे. आज FRP देण्यासाठी कारखान्याची फार मोठी दमछाक होते. 3600पेक्षा जास्त असलेला दर 3450च्या खाली आला आणि त्याला 2 महिने साखरेला मागणीच नाही. इतकं मोठं केंद्रानं साठा खुला केला. आला मला वाटतं की ही साखर येते कुठून हेच मला कळत नाही. आणि आपल्या जिल्ह्यातील अनेक कारखाने 2 महिने साखरच विकलेली नाही. म्हणून इथं तिन्ही खासदार आहेत, त्यांनी विषय काढला ते बरं झालं. आता या महिन्याचा तरी कोटा फेब्रुवारीचा कमी केंद्राने जाहीर करावा अशी विनंती तुम्ही त्यांना करावी, नाहीतर पुन्हा या महिन्याची सुद्धा साखर विकली जाणार नाही. फार मोठ्या संकटामध्ये या कारखाने, बँका अडचणीत आलेल्या आहेत. मुळात इथेनॉलचं धोरण बदलल्यामुळं ती अडचण झालेली आहे. याचा सारासार विचार होण्याची मला वाटतं या निमित्ताने आवश्यकता आहे आणि मला वाटतं तिन्ही खासदार हे निश्चितपणाने करतील असा मला विश्वास आहे. आणि या